नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की काय आहे. हो, तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला माझं हळदी कुंकूचा कार्यक्रम प्लस आणि अद्दूचं लूटसुद्धा केलं होतं, म्हणजेच बोरन्हाण. तर त्या दिवशीचा हा कार्यक्रम आहे आणि हा ही तारीख आहे ना पंधरा तारीख होती. त्या दिवशी मी अद्दूचं कार्यक्रम वगैरे ठेवलेलं घरी, कारण की तुम्हाला माहीत आहे रविवारी आणि अमावस्या होती, त्याच्यामुळे जे काही सगळे लेडीज आहे ना हा चार दिवसात त्यांचं पटापट पटापट असं आवरायचं होतं. आणि माझ्याकडे आदल्या दिवशी आहे ना पाहुणेसुद्धा आले होते, म्हणजे ज्या दिवशी संक्रांत होती ना त्या दिवशी पाहुणे आलेले, तर त्याच्यामुळे माझी स्टार्टिंगची तयारी काहीच झालेली नव्हती. मग दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला त्यांनी सकाळी नाश्ता वगैरे करून अकरा अकरा वाजता गेले. त्यानंतर ठर वेळेवर ठरव ठरवलं की आजच करूया कार्यक्रम, म्हणून मग पटापट चिवडा वगैरे केलं, फराळाचं केलं. मी दरवर्षी थोडंफार फराळाचं वगैरे करत असते, तर आणि फटाफट फराळाचं करून बाकीचं सगळी तयारी करायची होती, सगळं सामान घ्यायचं होतं आणि प्लस थोडंसं पार्लरमध्ये वगैरे जायचं होतं. सगळं काही वेळेवर केलं आणि खूप असं काय म्हणते त्याला धावपळ झाली. पण मला आहे ना जे वरती मुली राहायला आले ना, ते म्हणजे जे वरची माझी रूम आहे तिथे मुली राहायला आलेत, तर त्या मुलींनी ह्यांना खूप हेल्प केली मला. त्यांनी पूर्ण सजावट देखील केलं आणि ही रांगोळी वगैरे दिसते ना त्या वरच्या मुलींनीच काढलेलं आहे. ते तुम्हाला दोन मुली दिस दिसत असतील व्हिडिओमध्ये, तर त्यांनी मला खूप हेल्प केली खरंच. त्यांनी जर नसते ना तर मला खूप धावपळ म्हणजे खूपच धावपळ झाली असती, पण त्यांनी होते तर मला खूप हातभार केला त्यांनी. तर हा सगळा सजावट आहे ना त्यांनीच केलेला. मी त्यांना फर्स्ट फक्त सजेशन दिलं की हे असं करायचं ते तसं करायचं, मग बाकी सगळं त्यांनीच केलं. आणि अहोसुद्धा होते घरी, तर अहोंनीसुद्धा थोडीशी हेल्प केली. तर ओव्हरऑल हा पूर्ण डेकोरेशन बघा असा केलेला. जास्त काही व्हिडिओ मोठा नाही आहे, कारण की जास्त शूटच करण्यात आलं नाही बिझी बिझी बिझीमध्ये, कारण की आठ आठवणच राहत नव्हती कॅमेरा ऑन करून सगळं शूट वगैरे करायचं, कारण की लेडीज वगैरे येत जात होते त्याच्यामुळे. पण जास्त लेडीज वगैरे काही आले नाही ज्यांना बोलावलं त्यांना, कारण की सगळ्या महिलांकडे धावपळच एवढी होती ना खरंच. पण हे करताना आहे ना अदू बिलकुल शांत बसत नव्हती, तिला शांत बसवण्यासाठी खूप मेहनत करावी लागली, कारण की तिचं मूड नव्हतं की काय माहिती नाही, तर ती इतकी खेळायला पडत होती इकडे तिकडे. पण तिला कसं बसं मेहनतीनं खूप नखरे करून तिला बसवलं होतं.
मार खाते खूप आहे आता. बस झालं आता.
जसे निघाले तसे.
झालं कर.
दोन तीन तरी निघाले ना.
घ्या घ्या तुम्ही.
श्री, हे दिसलं पाहिजे हं.
आई आई
ए इकडे तुला बांधून देते.
ई तुला काय ते दाखवते ना.
इकडे बघ माझ्याकडे मम्मा.
की मी इथे.
हे घे बेटा, हे घे, हे आ घे. या ना काकू.
तर मंडळी आधी अदू पाटावर बसून दिसत होती आणि आता ती चेअरवर बसली. तर झालं असं, मध्येच ओवाळता ओवाळता आहे ना अदू पाटावरून उठून गेलेली. <laughs> तिला पाटावर बसायचंच नव्हतं, इकडे तिकडे पडत होती. मग ती चेअरवर जाऊन बसली. मग चेअर सकट तिला उचलून अहोंनी आहे ना तिथे ठेवलं, जिथे म्हणजे डेकोरेशन वगैरे वगैरे केलं होतं तिथे बसवलं. म्हणून हे आता तुम्हाला चेअरवर बसून दिसत आहे.
तेच बसू आपण इथे, ठीक आहे?
अरे सगळे उचले उचलून जाते मी कधी उभी होय, उभी.
चॉकलेट लुटायला, बिस्किट लुटायला. बस तशीच बस. हॅपी बर्थडे करू आपण मग. हा केक कापू मग. हा केक कापू या.
नाही बोल नाही, मगाशी धिंगाणा वाजवली ती ना याच्यासाठीच.
चॉकलेट कापू, चॉकलेट
हा दीदी बशी उभी, इथे उभी राह, दीदी बशी उभी राह.
चॉकलेट घेऊया.
हो.
मामी मामी
झालं झालं झालं, चला या या. नाही बसली त्यामुळे धन्यवाद.
एक
नाही तर पूर्ण
ते दादू मामी.
हे घे, हे घे, हे घे का.
खाऊन घे, खाऊन घे ना, घे.
ते आमच्या घरी आले होते चौघ जण हळदी कुंकाला.
हो का?
हा त्यांना दिलं, मग ते मेहताच्या घरी गेले. तुमच्या इथं सुरू व्हायचं होतं.
हो का?
कंटाळा आला. ते मेहताच्या घरी गेले.
काकू थांबा, नाश्ता घेऊन जा. कशाला नाश्ता? नाही नाही, केला आहे.
काय केलं नाही गेले का?
हा हा हा, त्यांनीच का?
हा ते हो.
हो का? अच्छा.
तर मंडळी <laughs> तुम्ही कालचा प्रोग्राम बघितले तर हा आहे दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी एकदम सायंकाळी सात वाजता क्लिप घेते. दिवसभर झालं क्लिप घेणं झालंच नाही. हो दीदी येते बाळा इकडे, तिला तिच्या आरू दीदीकडे जायचं आहे. हे बघा. हो एक मिनिट थांब ना दीदी, येत आहे इकडे. अगं दीदी येते. तर सगळं आहे ना तुम्हाला माहीत आहे यावर्षी आहे ना जास्त दिवस नाही आहेत, तर त्याच्यामुळे थोडंसं गडबड झाली मला सुद्धा, त्याच्यामुळे करून घेतलं मी अदू सलूट. पण मला सुद्धा ना आता घाई घाई आहे, तर काय बोलावं सुचत नाही आहेत. मी आहे ना मला हळदी कुंकूचं इन्व्हिटेशन आहे समोरच्या घरी, म्हणजे ताई आहे त्यांच्याकडेच आहे. तिकडून आल्यानंतर मी तुमच्याशी बोलते, तोपर्यंत तुम्ही बाकीचं बघत राहा.
Mummy chocolate दे.
हो ना ग,
ए शीतल, व्हिडिओ करते, मला सेंड करशील ना?
हो मस्त काढली रांगोळी.
बांगड्या.
Mummy chocolate दे.
बापा कोर्टातून आली ना.
एवढं खा ग.
मला इथे म्हणजे स्वतःच नेसता येते, दुसऱ्याला नेसून नाही देत आहे.
हा का?
हे तुम्ही नेसले का?
नेसून
कोण?
ते हेच नाही घेतलं तू बरोबर काष्टा.
हो का?
तिला जमलं नाही,
हा ते
आणि एवढं व्हिडिओ काढून हा बोलू नका.
जमलंच नाही तिला.
तुम्ही जाऊ द्या, तुम्ही काल आले का नाही?
अगं विसरूनच गेलो बाई आम्ही.
असं कसं विसरले? वाड्यातल्या लोकांना विसरायचं असते का?
किती घर होते का?
गाव कोणतं आवडलं? हम्म छान वाटत आहे.
पळापर मस्त झाला ना, मागचं शिली घालाले.
हो घाला मग ना, मागाचं का होते एकदा.
हम्म, आपलीच मैत्रीण आहे.
हो मग आपलीच मैत्रीण आहे. ऐकायला नाही आतमध्ये आहे का?
जाऊ दे ना काका. तू थोडस एवढा काष्टा वरतून घेतला ना तरी होते. तुझं गेलं का आता पाहतो घे ना. प्रीती बांगड्या घेऊन देतो एक दिवस मला घालायला. हा प्रीती बांगड्या घालायला देतो.
तर मंडळी <laughs> मी जाऊन आली त्या ताईकडे. अधू आहे ना वरती जाऊन आहे, जी वरती मुली येऊन आहेत ना त्यांना त्यांच्याकडे जाऊन आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच, जे वरचे जी मुली आहेत ना त्यांनी मला खरंच खूप हेल्प केली, म्हणजे थोडी काल सजावट वगैरे करायला. तर काल जसं झालं ना तसं थोडंसं शूट करण्याचा मी प्रयत्न केलं. मी म्हणण्यापेक्षा जी वरची मुलगी आहे ना तिलाच दिलं, पण जसं पाहिजे तसं तर शूट झालं नाही, कारण की काही मुमेंट आहे ना कॅप्चरच झालं नाही त्यात. पण असो आता बघू, जेवढं आहे तेवढं तुम्ही बघून घ्या. तर आता मला स्वयंपाक देखील करायचा आहे. आता आठ वाजले आहे, आठ. माझ्याकडे सुद्धा काल जे लेडीज आले नाही ना ते आज येऊन गेलेत. तर सगळं आटोपलं आता. तुमचं हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला का नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, हे दोन दिवस झाले मी कोणाचेच व्लॉग बघत नाही, कारण की सध्या बिझी आहे खूप, त्याच्यामुळे. तर आता झालं, तर चला आता मी स्वयंपाक करते. वाटलेस तर मग भेटते, वेळ राहिलं तर, नाहीतर मग बघू.